कधीच तुम्ही तुमची राजकीय उद्दिष्ट, धोरणं ही मांडताना पाहिली नाही. जे आहे ते कामातून तुम्ही व्यक्त होता. शहादेकरांना काय सांगाल?
कृतीतून व्यक्त होणारा मी मनुष्य आहे. त्या दृष्टीने मी लोकांकडनं ज्या फीडबॅक असतात, लोकांना काय, आता मी माझं विजन मांडलं, समजा माझं विजन, माझ्या विजननुसार मला जे आवडतं ते शहरात होईल, तर ते लोकांना आवडेल का, हा एक प्रश्न असतो.
हम्म.
त्यामुळे मी लोकांकडनं फीडबॅक घेऊन त्यांना काय आवडतं किंवा शहरात काय सुधारणा व्हायला पाहिजे, मग त्या नागरी असो, प्रशासनीय असो, रस्ता, पाणी, या ज्या गोष्टी असतील त्या त्यांच्याकडनं फीडबॅक घेऊन त्याच्यात सुधारणा करणं.
हं.
कारण की शहर माझ्या एकट्याचे नाही आहे, लाखभर लोकांचे शहर आहे आणि अजून ते वाढणारच आहे.
नक्कीच.
त्यामुळे त्या लोकांच्या दृष्टीने ते शहर विकसित झालं, त्याच्यात सुधारणा झाला, विकास झाला तर ते लोकांना अधिक चांगलं वाटेल, सगळ्या लोकांना त्याच्यात आनंद होईल. माझ्या एकट्याच्या आनंदासाठी मी राजकारण करत नाही.
संपूर्ण मुलाखत लवकरच आपल्या Nupoor T व्हीवर.